नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा, तर मी तुम्हाला वडाची पूजा दाखवणार आहे. So let's go.
Let's go.
ही बघा, मी रांगोळी काढली, कशी ते कमेंट करून सांगा. हे बघा, इथे काकी पूजा करतायत.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाण. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लवकवटी स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नयनी विशालिया.
वट सावित्री माते की जय. वटदेवा. वट सावित्रीची कहाणी, व्रतकथा. एका एका देवी वट सावित्री तुझी कहाणी. मद्रदेशात अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला सावित्री देवीच्या आशीर्वादाने एक कन्या प्राप्त असून तिचे नाव सावित्री ठेवले. पुढे ती उजवल झाली तेव्हा राजाला तिच्या लग्नाची चिंता पडली. बापाची चिंता दूर करण्यासाठी सावित्री वर शोधण्यासाठी निघाला. तरुण तिला दिसला. तो तिला पसंत पडला. त्याला तिने आपल्या मनात वरलं आणि परत येऊन आपल्या बापाला सांगितलं. तेवढ्या तेवढ्यात तेथे नारद मुनींचा धर्म आहे, तो मी कसा सोडू? असं म्हणून ती यमाच्या मागून जाऊ लागली. तिची पतिनिष्ठा बघून यमाला संतोष वाटला. तो म्हणाला, मुली, मी तुला प्रसन्न झालो आहे. तू कोणताही वर माग, तो मी तुला देईन. हे ऐकताच सासऱ्याला दृष्टीलाभ, राज्यप्राप्ती, सत्यवानाला दीर्घायुष्य आणि संतती इत्यादी अनेक गोष्टी गोष्टी एकाच वरात कशा मागता येतील याचा तिने थोडा वेळ विचार केला. मग म्हणाली, यमराज, आपण माझा माझ्या पित्याच्या ठिकाणी आहात तेव्हा माझ्या पुत्राच्या शिरावर राजछत्र असलेली पहावीत असा मला मला आशीर्वाद द्यावा. यम म्हणाला, तथास्तु, आता तरी मागे फिर. तरी ती परत माग माग जाऊ लागली लागली. तेव्हा यम म्हणाला, आता का माझ्या मागं येतेस? तुला हवा तो आशीर्वाद दिला. सावित्री म्हणाली, यमराज, माझा पती जिवंत होऊन त्याला दीर्घायुष्य मिळाव मिळालं नाही तर पुत्र होतील कसे? यम थकला थक्क झाला आणि व म्हणाला, मुली, मी हारलो, तू जिंकलीस. तुझ्या पतिव्रतत्वाचा पुण्य पतिव्रतत्वाचा पुण्यामुळे मी तुझ्या पतीचे प्राण हे बघ करावे. न जमल्यास पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळावं, वडाची पूजा करावी, सौभाग्यवाणी द्यावी, फलाहार करावा.
मग मग
नऊवारीवर शोभून दिसते तुळशी, निकितरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
समुद्राच्या किनाऱ्यावर नाग नाग नागिनीची वस्ती, नंदकुमार रावांना मिळू दे माझ्यापेक्षा आयुष्य जास्ती.
मला एकच येते तेवढं. ते म्हणजे
मेन टाइमवर आठवत नाही.
हिमालया पर्वतावर बर्फाच्या राशी, रघुनाथरावांचं नाव घेते वट पौर्णिमेच्या दिवशी.
बोलता बोलता मी विसरून जाते. मस्त मस्त.
आला का बरोबर?
आला आला.
मला ती
होय.
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल,
आमची सान्याची.
हा, मग त्या माझी ना माझी बहीण काढलेली दिली ना,
सुरेशरावांचं नाव घेते
हा.
मग तिची बहीण ना माझी बहीण.
तुमच्यासाठी स्पेशल. रुसले राधेला म्हणतो कृष्ण हास, आतिशरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा माझा आहे ना तुमचा सेमच. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला उपवास, भरतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
तर मित्रांनो, तुम्हाला वटपौर्णिमेचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.